नमस्कार, मी डॉक्टर सौ माधवी गणेश केसरी, आहार विचारमध्ये आपले स्वागत आहे. आजचं पुष्प सातवं. आज मी पालेभाजी याबद्दल बोलणार आहे. भारताच्या विविध भागांमध्ये अनेक प्रकारच्या पालेभाज्या उपलब्ध असतात. पालेभाज्यांचा आपल्या रोजच्या आहारात समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे. सर्वसाधारणपणे पालेभाजीची जी जुडी बाजारात उपलब्ध असते त्या जुडीतली अर्धी जुडी एका माणसाला जर खाता आली तर त्याला दिवसभरासाठी आवश्यक असलेलं आयर्न आणि इतर खनिज द्रव्य मिळतात. आपण वेगवेगळ्या पद्धतीने पालेभाजी करतो, त्याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे. ज्या भांड्यात पालेभाजी करायची आहे ते व्यवस्थित तापवून घ्यावं. तेल अत्यंत बेताचं घालावं. मोहरी तडतडेल इतपतच तेल असावं आणि मग त्यात जिरं, हिंग, कढीलिंब वगैरे घालावं. त्यानंतर गॅस बंद करावा. स्वच्छ धुवून चिरलेली पालेभाजी त्यात टाकावी व ती व्यवस्थित परतावी. त्यानंतर त्यात लसूण घालावा जर आवडत असेल तर, आणि मग त्यावर झाकण ठेवावं. गॅस ऑन करावा, तो मंद ठेवावा. एक मिनिटाने गॅसवरचं झाकण, भांड्यावरचं झाकण काढून ती भाजी परतावी. त्यानंतर परत झाकण ठेवावं. असं दर मिनिटाला दोन ते तीन वेळा करावं. त्यानंतर कोथिंबीर आवडत असेल तर त्यात कोथिंबीर घालावी. गॅस बंद करावा आणि ते सर्व व्यवस्थित परतून घ्यावं. असं केल्याने पालेभाजीची जी मूल्य आहेत पोषणासाठी आवश्यक असलेली ती अबाधित राहतात. जर आपण ह्यापेक्षा जास्त शिजवली किंवा गॅस मोठा ठेवला तर त्यातल्या सगळ्या घटकांचं विघटन होतं आणि आपल्याला आवश्यक ती खनिज द्रव्ये योग्य पद्धतीने मिळत नाहीत. जेव्हा पालेभाजी आपण चिरतो त्यावेळेला शक्यतो खूप बारीक चिरू नये. तसंच धुण्याच्या आधी भाजी चिरू नये. धुण्याच्या आधी भाजी चि चिरली तर भाजीतली सर्व मूल्य पाण्याबरोबर वाहून जातात. जर भाजी खूप बारीक चिरली तरीही त्यातली पोषण मूल्य कमी होत जातात. तेव्हा शक्यतो पालेभाजी फार बारीक चिरू नये. या पद्धतीने केलेली पालेभाजी ही सर्व वयातील गटांना खाण्यास योग्य आहे. पोषण मूल्याच्या दृष्टिकोनातून मी हे सांगत आहे.
जर पालेभाजी वरणात घालायची असेल किंवा पळीवाडी भाजी करायची असेल तर तेव्हाही वरण आधी उकळवून घ्यावं, गॅस बंद करावा आणि मग त्याच्यात अशा पद्धतीने केलेली पालेभाजी घालावी. जर पळीवाडी भाजी करायची असेल तर पीठ आणि पाणी हे व्यवस्थित शिजवून घ्यावं आणि गॅस बंद करून नंतर या पद्धतीने शिजवलेली पालेभाजी त्यात घालावी. त्याच्यामुळे प्रोटीन्स आणि खनिजद्रव्य ह्यांची सांगड व्यवस्थित होते आणि पोषण मूल्य अबाधित राहतं. या पद्धतीने पालेभाजी करून तिचं पोषण मूल्य वाढवून सर्व कुटुंबियांना योग्य पद्धतीने मिळावं अशी माझी अपेक्षा आहे. ह्या पालेभाजीबरोबर तुम्ही नुसती परतून करा, वरणात करा, पळीवाडी करा, दुग्धजन्य पदार्थ किंवा साय, मलई, दही त्याच्याबरोबर खायला वाढू नये. हे पदार्थ एकमेकांच्या विरोधी आहेत. तेव्हा या पद्धतीने ऑब्झर्व करायचा कृपया प्रयत्न करा व आपली प्रकृती सांभाळा. ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला उत्तम आरोग्य लाभो हीच प्रार्थना.